तुम्ही प्रोडक्ट लावणार आहे माझ्या चॅनलला.
काही इयरिंग्स नाही आहे,
प्रोडक्ट तुम्ही बघू शकता, तिथून जाऊन खरेदी करू शकता. मला जर आवडलं तर तुम्ही प्रोडक्ट लावणार आहे.
इयरिंग्स नाही आहे.
तर पाहणं चालू आहे काय आणलं म्हणून. तर काय वाटत आहे ते?
नेकलेस.
नेकलेस आहे का? हो का ग?
हो, ते नेकलेस नाही आहे.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार.
365चा आहे.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मस्त मार्केटला आलेलं आहे.
365.
चालू म्हटलं बघावं काय काय आज मार्केटमध्ये. बरंचसे काम आहे, त्यापैकी आज थोडंसं आलाच विषय. तर तुम्हाला वाटत असेल दुकान पण पाहिलं असेल तुम्ही, कशाचं दुकान वाटत आहे?
शॉपिंग.
शॉपिंग. आणि लेडीजमधल्यासोबत ते करावंच लागणार आहे,
हो.
चालूच राहणार आहे. बरंच सामान काढलेलं आहे आज.
हो.
हे काय बघत आहे? नेकलेस का?
हो. Necklace, Golden necklace.
necklace. हां, तर ॲक्च्युली कसं जशी साडी असते त्याच्या हिशोबाने घ्यावं लागतं.
हो.
आणखी का
करायची ना खरेदी करायची ना. भरपूर खरेदी राहिली करायची.
<laughs> खरेदी करायचीच का?
हो मग.
तर थोडंसं जे आहे जनरल वगैरे.
हो.
आणखी ते हे काय घेतलं, नेकलेस वगैरे. आणखी थोडंसं स्टेशनरी, आणखी काय म्हणतो आपण त्यांना जे असतात ना,
हो.
पूर्ण सामान आहे ते सर्व. आणि आज मार्केटमध्ये आल्यावर ते घ्यावंच लागणार आहे बरंच सामान.
हो.
आणखी काय काय काढलेलं दाखव. ते आण मग, ते आणा बरं.
आहे ना का? टोपली का? हो.
हां, टोपली. थोडंसं काढलं सामान हां,
क्रीम वगैरे आणलं काढले.
बरंचसं आहे. आणखी घ्यायचं आहे थोडंसं. उभ्या उभ्या इकडे आलो होतो. ॲक्च्युली कामं दुसरे होते. काम आपल्याला काय होतं, आधार कार्ड हां आणि मॅरेज सर्टिफिकेटचं चालू होतं तयारी वगैरे करणं, तर त्यासाठी डॉक्युमेंट सर्व जमा करणं चालू होते.
अपडेट करायचं.
पण वेळेतच इकडे आलो आम्ही आणि म्हटलं थोडंसं सामान घ्यायचं होतं हिला. खूप दिवसानंतर शॉपिंग केली नाही आपण.
हो, बरेच दिवस झाले.
जवळपास आता किती दिवस झाले?
1-2 महिने. ड्रेसचा काही विषय नाही आहे, 10 मिनिटात मी बदलून येतो, तुम्ही हे घेऊन जाते तुम्हाला पवन.
हां, 1-2 महिना झाला ते ऑप्शन चालू होतं. तर म्हटलं आज घ्यायचं, तिथे पण आलेलं आहे सर्व. आणखी बरंचसं दुकान आहे यामध्ये बघितलं असेल सर्वच आहे.
पवन घेऊन जाते, ड्रेस घालून या.
आणि बरंचसं आपलं जे आहे जे प्रोडक्ट आहे तर यातले तुम्ही प्रोडक्ट लावणार आहे माझ्या चॅनलला.
हा देऊ का मग ताई तुम्हाला? काही इयरिंग्स नाही आहे,
प्रोडक्ट तुम्ही बघू शकता, तिथून जाऊन खरेदी करू शकता. मला जर आवडलं तर तुम्ही प्रोडक्ट लावणार आहे. जसं आपलं हे मेकअपचं झालं, आणखी कसं
हे दाखव कडं डेलीचं.
मेकअपचे प्रोडक्ट, आणखी काय घेतलं नेकलेस, तर हे पण लावणार आहे.
हो.
तुम्ही त्या इथं जाऊन घेऊ शकता. हे कुठलं आहे, कुठलं काढलं होतं ते?
हे चॉकर चॉकर हे काढले त्यांनी.
हां हां, असे प्रोडक्ट लागणार आहे तर ते तुम्ही जाऊन घेऊ शकता आपल्या चॅनलच्या आयडीवरती. तुम्हाला प्रोडक्ट दिसणार आहे तिथं खाली नेकलेसमध्ये. आणखी काय काय एक दोन क्रीम पण राहणार आहे, क्रीम पण तिथं जाऊन घेऊ शकता तुम्ही.
हो.
आणि यातनी सर्व जे आहे लेडीजचं कुठलं म्हटलं आहे दुकान?
श्रेया श्रेया श्रेया.
हां, श्रेया दुकान आहे कारंजामधलं. इथूनच घेतलेलं आहे मी. बरंचसं असते आणखी. मस्त इकडं बघा अशा प्रकारचं लागलेलं आहे नेकलेस वगैरे. आणि आता येतात 25 डिसेंबर. 25 डिसेंबर म्हणजे क्रिसमस, क्रिसमस नाताळ जे सण आहे त्या क्रिसमससाठी तयारी वगैरे आहे, सगळं थोडंसं चालू आहे. त्याच्या हिशोबाने थोडंसं घ्यायचं सामान आणखी भरपूर आहे. चला आपला कंटिन्यू व्हिडिओ बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर इकडं राधिकानं मस्तपैकी काढलेला आहे.
चॉकलेट.
हां, चॉकलेट कसं
चॉकलेट.
काय मला नाही ते काय तर, पण चांगला जो आहे नेकलेस त्यामध्ये डिझाईनमध्ये काढलेला आहे, मस्तपैकी दिसत आहे.
<laughs> चॉकलेट. हो.
बघूया आता काय तर. तर मित्रांनो आता आपण आलेलो डायरेक्ट घरी. इकडे थोडीशी खरेदी वगैरे केली आणि आई पण आहे. आई थोडीशी सोबत नव्हती आपल्या. ॲक्च्युअली गेलो आपण दुसऱ्या कामानं होतं. कुठल्या कामासाठी गेलो होतो आपण?
आपल्याला आधार कार्ड अपडेट करायचं होतं, मॅरेज सर्टिफिकेट काढायचं.
आता हां, तर आम्हाला डॉक्युमेंट वगैरे करायचे होते मॅरेज सर्टिफिकेटचे, कारण आता बरेच दिवस झालेले आहे.
डॉक्युमेंट्स.
आणखी बरेच जण जे असतात डॉक्युमेंट वगैरे क्लिअर करायचे होते, त्यासाठी गेलो होतो खास करून.
हो.
पण वेळेवर थोडंसं जे आहे ते प्रॉब्लेम वगैरे आला आणि मग थोडंसं जातानाच का आपण काय केलं, मग थोडंसं मार्केट बघितलं.
हो.
तर कारण एक वेळेस जर गेला आपला तर या महिन्यात नाही 2 महिने झाले जवळपास खरेदीचा व्हिडिओ पडला नव्हता ना,
हो. नाही.
आणि शॉपिंग पण राहिली होती त्या हिशोबाने थोडंसं घेतलेलं आहे. आणि इकडे आई पण आहे.
नमस्कार.
तर नमस्कार आला होता आपल्या व्हिडिओमध्ये, नमस्कार घेतलेला आईचा. आणि तर थोडंसं चालू इकडं. तर बघूया आज आईला काय काय आणलं दाखवशील आईला.
हो.
आईला म्हणजे ॲक्च्युली आईला दाखव काय काय आणलं तर.
हां.
ॲक्च्युली कामी येणारच आहे, थोडं सामान वगैरे आणलं ते ना. तर बघूया आता आज जे वस्तू आणलेल्या आईला आवडते का नाही आवडत.
नक्कीच.
तर
बरं खरंच.
काय आहे ते? तर इकडं आईचं पाहणं चालू आहे काय आणलं म्हणून. तर काय वाटत आहे ते?
नेकलेस.
नेकलेस आहे का?
हा.
हो का ग?
हो, ते नेकलेस नाही आहे, चॉकरमधून आहे.
चॉकरमधून आहे का?
चॉकर.
तर चॉकरमधून आहे आणि ते दिसणार आहे. आणि त्यासोबत काय आलेलं ते सोबतचं पाहिलं नाही ते कानातले बघू ते कसे आहे तर.
कानात. कानातले एवढे व्यवस्थित नाही म्हणा.
ते सारखेच आहेत ना मग.
हो.
याच्यातच होते की मग.
हां, तर असं आहे मस्तपैकी
हां, त्याच्यातच होते.
काय म्हणते याले?
चॉकर. <laughs> चॉकर नेकलेस.
चॉकर म्हणतात.
घालून पाय बरं.
आणि मला वाटतं या साडीवर छान नाही दिसणार ते.
नाही.
हां, तर कधी दिसणार आहे ते?
पैठणी टाईप. संक्रांतीची साडी आहे.
हां, तर संक्रांतीची साडी येणार आहे त्यावेळेस दिसणार आहे ते नेमके काय आहे तर म्हणजे ॲक्च्युली चॉकर म्हणतात त्याला.
हो.
आणि ते साडी जी असली त्याच्यावर ते मॅचिंग राहते.
कानातले.
हे का?
आणि कानातले पण सोबत बघू दे असं सर्वांना. तर मस्तपैकी असे छानसे कानातले आणि चॉकर. चॉकरचे डिझाईन दाखवा इकडेच काढून. छान वाटत आहे तसं, मस्त आलेलं आहे सध्या, छानसं वाटत आहे. ॲक्च्युली साडीचं मॅचिंग झालं त्याच्या हिशोबानेच घ्यावं लागते ते, जशी साडी असली तसं.
हा, आताच्या पोरी तसंच पाहिजे ना. पोरीला तसंच पाहिजे ना आता, जशी साडी तसा मेकअप पाहिजे ना.
जशी साडी आहे तसं मेकअप असते प्रत्येक बारनं. तर असं आहे मस्तपैकी छानसं राधिकानं मार्केटवरून खरेदी केलेलं आहे चॉकर असं.
ते साडीवर मॅचिंगच आणलेलं आहे ते.
आणि सर्वांना सांगशील म्हणा आमच्या प्रोडक्टमध्ये उपलब्ध आहे म्हणा.
हो, आमच्या प्रोडक्ट्समध्ये उपलब्ध आहे.
म्हणजे
नक्की खरेदी करा.
हां, हे म्हणायचं होतं खरं तर. तुम्हाला जर लागत असेल मित्रांनो तर अशा प्रकारची मी जी आहे चॉकर वगैरे प्रोडक्टमध्ये लावणार आहे, तर तुम्ही जाऊन मस्तपैकी डिझाईनमधून खरेदी करू शकता.
हो.
आणि ते काही जास्त महाग पण नाही आहे.
महाग नाही. हां. प्रोडक्ट्समध्ये तुम्हाला मिळून जाईल.
हां, मिळून जाईल.
खरेदी करायला.
हां, आणि मस्त छानसे कानातले पण आहे. तर असे असतात दोन्ही चौकर सोबत असतात. आणि मकर संक्रांतीला दिसणार आहे ते.
दिसतं.
आणि त्या कलरची साडी असली तर आणखी चांगली दिसणार आहे.
साडीवरच
वडगाव आहे.
तर असं आहे मित्रांनो खरेदी केलेली छोटीशी. आणखी सोबत काही केलं नाही का गं?
सोबत आहे ना ते व्हॅसलीन वगैरे, क्रीम आणलेली हिवाळ्याची.
तर असं आहे मित्रांनो, आणखी काही वाटत असेल व्हिडिओमध्ये.
खडे आहे का हे रंधायला लावले?
डायमंड.
डायमंड आहे का?
बारीकसं आहे, त्यातनी डिझाईन पण खूप छान असते वेगवेगळी.
चांगले आहे ना. ठेवून दे बरोबर.
हो.
मग आणखी
ध्यानान ठेवायचं, ध्यानान घालायचं, नाही तर मग ध्यानच नाही राहणार घालायचं.
तर बऱ्याच जण नाव घेतलं तुझं व्हिडिओमध्ये जेव्हा जालन्याला गेलो तेव्हा, मेकअप छान केलता म्हणून.
कशाबद्दल? कशाबद्दल? पार्लरवालीपासून केलता, पण आता मी संक्रांतीला माझा करेन. मीच माझं करेन.
स्वतः.
स्वतः करणार. तर मित्रांनो बघा, विशेष म्हणजे ॲक्च्युली तिचं पण आहे स्पेशल सर्व सामान.
हो, सर्व साहित्य.
तर त्या सामानामधून तिचं म्हणणं आहे की मी कधी तीळ संक्रांतीला स्वतः करणार आहे.
संक्रांत.
आणि तीळ संक्रांत कितीला येते समजा?
14 तारखेला, जानेवारी महिन्यात 14 तारीख, पुष महिन्यात.
14 तारखेला. अच्छा, जवळपास त्याच टायमाला आपल्या पिऊचं काय?
ते आधी आहे ना बा. हो, तेवढ्याच टायमाला आहे.
हां, त्याच्या आधीच येणार आहे. हां, त्यावेळेतच येणार आहे.
हां.
हो हो हो
कन्फर्म नाही आहे, ज्यावेळेस कन्फर्म होईल त्यावेळेस सांगणार आहे मी तुम्हाला केव्हा येणार आहे.
हो.
तर असं आहे सध्या चालू आहे खरेदी.
हो.
आणखी संक्रांतीची खरेदी तुम्हाला माहितच पडणार आहे. काय काय खरेदी करायची.
तर मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फेसबुकला असेल तर
सबस्क्राईब करा.
फॉलो करा.
आणि नक्की व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर कमेंट करायचा. आमचे व्हिडिओ चालूच राहणार आहे. <coughs> मग काही सांगायचं आणखी आपल्या सबस्क्रायबरसाठी?
नाही, काही नाही. बरं आणलं ना मग पाहिजेच ना, पाहिजेच पोरी सोरीले काही बी घालायला.
हां.
पाहिजे.
पाहिजे ना, काय झालं?
पण तू सांग, जे आत्ता खरेदी केलेलं आहे चांगला वाटलं का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
आवडलाय.
आवडलं?
आवडलं मला, आवडलं.
तर ॲक्च्युली कसं आहे, खरेदी चालू होतं मागं पुढे, करावं की नाही, करावं की नाही, पण ऐन वेळेवर गेलो कुठल्या कामी आणि
हा.
आणि कुठलं काम केलं?
हां, ते तर काय ते विषयच नसते त्याचा.
नाही, काय झालं मग आणावंच लागतं, आणावंच लागते ना, पोरी सोरीला पाहिजे.
गेलं काम कुठलं आणि केलं
हो.
हो ना, काम हां.
काय? करायला गेलो काय आणि झालं काय?
डॉक्युमेंट्स करायला, डॉक्युमेंट्स करायला गेलतो.
झालं काय?
मग काय होते आणलं तर आता डबल करा जायचं मग अजून करायला.
हां.
तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye
bye.
Bye bye.
bye. Okay, bye bye.